नमस्कार मैत्रिणींनो, अंकिता क्रिएशन, तांबेनगर, बारामती, सुभद्रा मॉलच्या बॅक साईडवरून मी बोलत आहे. आपल्याकडे सुंदर असं रजवाडी ज्वेलरी, डायमंड ज्वेलरीमध्ये कलेक्शन आलेलं आहे. ज्या कोणी माझ्या मैत्रिणींना डायमंडमध्ये मंगळसूत्र घ्यायचे असतील तर त्यांनी अवश्य बारामतीमध्ये आपल्या शॉपला भेट द्यावी. आणि ज्या लेडीज घेऊ नाही शकणार आपल्याकडे इथं येऊन, त्यांनी ऑनलाईनही बुकिंग केलं तरी चालणार आहे. तर आपण एक व्हिडिओ करणार आहे, तर तुम्ही सर्वजण तो पहा. आपल्याकडं कॉडसेट पण अवेलेबल आहेत. 700 रुपयामध्ये आपण कॉडसेट देतो. खूप सुंदर क्वालिटीचे कॉडसेट आहेत, ब्रँडेड आहेत. 700-750पर्यंत जातात, तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. माझी मैत्रीण तो व्हिडिओ आपल्यासाठी करणार आहे कॉडसेटचा. तर हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, आपल्या शॉपला भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी याच्यामध्ये जसं ज्वेलरीचं दाखवते आहे तसे ड्रेसचं पण आपल्याला एक 8 दिवसांनी खूप कॉटनचे सुंदर सुंदर असे ड्रेस येणार आहेत, त्याचाही व्हिडिओ करेल तुम्हाला पाहण्यासाठी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्वांचं सहकार्य राहू द्यात. तर चला आपण पाहूया ज्वेलरी. आणखीन एक डिझाईन आहे, मी तुम्हाला दाखवते. भरपूर डिझाईनमध्ये आपल्याकडे मंगळसूत्र मिळतात डायमंडमध्ये आणि रजवाडीमध्ये तर मिळतातच मिळतात. मी तेही तुम्हाला शो करेल डिझाईन कशी आहे आपल्याकडं, कसं दिसते हे. हे पहा, हे दोन्ही त्याचे कानातले आहेत. खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे, ज्वेलरी खूप सुंदर आहे. हे पहा, हे असं त्याला शाईन आहे, म्हणजे आपल्याला काही करायची गरजच नाही आहे. कुठलाही साईड इफेक्ट आपण टाकलेला नाही आहे किंवा जास्तच्या लाईटी लावलेल्या नाही आहेत, काहीच नाही. हे पॉलिशच सांगतंय की याची क्वालिटी काय आहे ते. नुसते टॉप्स, कानातले झुमके वगैरे पण आपल्याकडे मिळणार आहेत, तर तुम्ही घेऊ शकता. भरपूर अशा डिझाईन्स आहेत माझ्याकडं. हे पहा, हे आणखीन एक डिझाईन आहे. हे बघा, खूप छान डिझाईन आहेत, सुंदर डिझाईन, ब्रँडेड वस्तू आहे, तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. क्वालिटीच्या बाबतीत निवांत राहा आणि बुकिंग करा. आजकाल डिझायनर साड्यांवरती किंवा ऑफिस गोईंग लेडीज एकदम सिम्पल सोबर असं त्यांना काहीतरी हवं असतं, तर अशा लेडीज हे सर्व गळ्यातले घेऊ शकतात. 600 रुपयामध्ये तुम्हाला सुंदर असं हे पेंडेंट आणि हे त्याच्यावरचं कानातलं असं दोन्हीही मिळणार आहे, दोन्हीही मिळणार आहे. तर तुम्ही हे बुकिंग करू शकता.
आता ह्याची किंमत मात्र कमी आहे. हे छोटं आहे, हे स्मॉलमध्ये आहे, फक्त 300. आणि याच्याबरोबर कानातले सुद्धा आहेत. हे त्याचे कानातले, कानातल्या सहित हे 300 रुपयात आहे. खूप सुंदर आहे. याला पण शाईन आहे, हे पहा शाईन आहे याला. खूप छान ज्वेलरी आहे. ज्वेलरीच्या बाबतीत निवांत राहा आणि बुकिंग करा, काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही हे गिफ्ट पर्पजसाठी सुद्धा वापरू शकता. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. हे पहा, हे याचे कानातले आहेत, खूप सुंदर कानातले आहेत. का शाईन बघा, तुमच्या लक्षात येत असेल तर हे शाईनवरच कळतंय की याची क्वालिटी काय आहे. ही मागची जी गोल्ड चेन आहे ती सुद्धा काळी पडणार नाही, याची गॅरंटी राहणार आहे. हा स्टोन, प्रत्येक स्टोन बसवलेला आहे. जसं आपण खरोखरी डायमंडचे गळ्यातले कानातले घेतो तसंच आहे हे. ह्याला कुठेही चिटकवलेलं नाहीये, म्हणजे पडण्याची तुम्हाला भीती नाहीये. हे गॅरंटेड वस्तू आहे. खूप सुंदर आहे. 750 free shipping, 750 free shipping. 750 मध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे. क्वालिटीच्या बाबतीत निवांत राहा आणि बुकिंग करा. हे ब्लॅक पॉलिशमध्ये आहे. याला विक्टोरियन पॉलिश म्हणतात. विक्टोरियन पॉलिश म्हणजे ब्लॅक पॉलिश. तर ब्लॅक पॉलिश चेन ब्लॅक राहणार आहे आणि मागचे सगळं ब्लॅक राहणार आहे आणि त्याच्यावर पांढरे स्टोन राहणार आहेत. तर खूप सुंदर आहे, क्वालिटी एकदम बेस्ट राहणार आहे. हे पहा, तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग फास्ट करायचं आहे. ज्या लेडीजला घ्यायचं आहे त्यांनी बुकिंग फास्ट करायचं आहे. यातले भरपूर भरपूर व्हरायटी आहे. कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण सर्व नाही दाखवू शकत, पण तरी पण मी त्यातले काही पीस तुम्हाला दाखवलेले आहेत. या सर्व ज्वेलरीवरती तुम्हाला कानातले मिळणार आहेत. तर तुम्ही हे बिनधास्त बुकिंग करू शकता. भरपूर कलर, डिझाईन, व्हरायटी आहे. हे पहा, तुम्ही किती घेणार तेवढे कलर आपल्याकडे मिळणार आहेत. भरपूर कलर आहेत. आता आपण दुसरं काहीतरी पाहूया. वेस्टर्न माळा आहेत ज्या मी तुम्हाला दाखवते. वेस्टर्न मध्ये पण खूप सुंदर ज्वेलरी आहे आपल्याकडं. रजवाडी म्हणा, वेस्टर्न म्हणा. तर जे बारामतीमधले आहेत, बारामतीच्या आजूबाजूला आहेत, त्यांनी शॉपला अवश्य भेट द्यायची आहे आणि बुकिंग करायचं आहे. बुकिंग खूप फास्ट करायचं आहे. बेस्ट क्वालिटी राहणार आहे. क्वालिटीच्या बाबतीत निवांत राहा.
हे पहा, हे याचं पॉलिशच तुम्हाला सर्व काही सांगतंय की त्याची क्वालिटी काय आहे. हे बिलकुल डल नाही दिसणार, सोन्याच्या इतकंच सुंदर दिसणार. हे रजवाडी आहे, हे रजवाडी पॉलिशमध्ये मंगळसूत्र आहे, आपलं नेकलेस आहे, त्याच्यावरती हे माथापट्टी मांगटिका पण आहे आणि दोन कानातले पण आहेत. खूप सुंदर ज्वेलरी आहे. वेस्टर्नमध्ये जरी तुम्ही काही वापरत असाल माळा वगैरे तर ते पण आपल्याकडे मिळणार आहेत. तर हे पहा, हे वेस्टर्न माळा आहेत. ज्या लेडीजला असं काही आवडतं घालायला, ज्यांचं राहणीमान खूप फॅन्सी आहे, अशा लेडीजसाठी हे आहे. कुणीही घालू शकतं तसं तर मुली पण घालू शकतात. तुम्हाला जर हे पसंत असेल, आवडत असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. हे पूर्ण स्टोन आहेत, अनइवन स्टोनमध्ये आहे ना की हे प्लास्टिक आहे, हे स्टोन आहे. त्याच्यामुळं तुम्ही कितीही वर्ष वापरा, हे आहे असंच राहणार आहे. 650, ओनली 650 फ्री शिपिंग, 650 रुपये फ्री शिपिंग. मला फोन करा आणि विचारा. सर्व हे ब्रास कोटेड आहे, त्याच्यामुळं पॉलिशची गॅरंटी राहणार आहे. पॉलिश बेस्ट आहे. हे 400ला आहे, याच्याबरोबर कानातलं पण मिळणार आहे. 400 free shipping. याच्याबरोबर छोटेसे असे कानातले पण येत आहेत, मी दाखवते तुम्हाला. हे रेड कलरचा मणी आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन मिळेल किंवा पिंक मिळेल. तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर आपल्याकडे मिळेल. तर बुकिंग फास्ट करायचं आहे. ज्या पण लेडीजला हे घ्यायचं आहे त्यांनी बुकिंग फास्ट करायचं आहे. हे पहा, पॉलिश अगदी बेस्ट राहणार आहे. पॉलिशच्या बाबतीत निवांत राहायचं आहे आणि बुकिंग करायचं आहे. पॉलिश अत्यंत सुंदर पॉलिश आहे. हे जवळून दाखवते मी तुम्हाला. पॉलिश अगदी रेअर पॉलिश आहे. ते कुणीही घातल्यानंतर सांगणार नाही की हे सोन्याचं नाही आहे आणि हे स्टोन पडणार नाहीत, आहे असेच राहणार आहेत स्टोन. त्याच्यामुळे तुम्ही निवांत राहा आणि बुकिंग करा. बुकिंग फास्ट करायचं आहे. बरेचसे कस्टमर ऑनलाईनसाठी पण जास्त तर कस्टमर हे बुक करतात, त्याच्यामुळे तुम्ही बुकिंग फास्ट केलं तर या सर्व डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहेत. भरपूर डिझाईन्स आहेत माझ्याकडं. आता बऱ्याचशा डिझाईन आपण इथं एकाच व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, परतच्या वेळेस वेगळ्या डिझाईन्स दाखवेल मी. ह्यातलं काही तुम्हाला आवडत असेल तर फोन करा. 70 28 26 83 45. क्वालिटीच्या बाबतीत बिंदास्त राहायचे. हे पहा, बिलकुल सोन्यासारखंच दिसणार आहे. 1500 फ्री शिपिंग, 1500 रुपये फ्री शिपिंग.
ज्वेलरी एकदम बेस्ट राहणार आहे, त्यामुळे तुम्ही ज्वेलरीच्या बाबतीत निवांत राहा आणि बुकिंग करा. तुम्हाला साऊथ इंडियन पॉलिश हवं असेल तर त्याही पॉलिशमध्ये आपल्याकडे ज्वेलरी अवेलेबल आहे. हे रजवाडी पॉलिशमध्ये मी तुम्हाला दाखवलं. मी काही मंगळसूत्र दाखवते तुम्हाला. खूप कमी किमतीत आपल्याकडे मंगळसूत्र पण अवेलेबल आहे. हे पहा, हे सुंदर मंगळसूत्र आहेत. हे पहा, ह्यांनाच 1 ग्रॅम म्हणून विकलं जातं. 1200 रुपये फ्री शिपिंग, 1200 free shipping. 1200 रुपयामध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला घरपोच मिळणार आहे. खूप छान क्वालिटी आहे. आता मी एक रजवाडीमध्ये पण तुम्हाला दाखवते. माझा हा सांगण्याचा प्रयत्न आहे की आपल्याकडं हे सर्व काही मिळतं. तर ह्याची 2200 रुपये, 2200, 2200 free shipping, 2200 रुपयामध्ये फ्री शिपिंग. ह्याला कानातले सुद्धा येणार आहेत, कानातले आहेत याच्याबरोबर, त्याच्यामुळे तुम्ही हे घेऊ शकता, बिनधास्त बुकिंग करू शकता. 2200 रुपये फ्री शिपिंग. एक आत्ता नवीन पॅटर्नमध्ये पण आपल्याकडे गळ्यातलं आलेलं आहे मंगळसूत्र, मी दाखवते तुम्हाला. हे खूप छान आहे. याच्याबरोबर कानातलं नाही आहे, नुसता गंठन आहे हा, पण क्वालिटी एकदम सुंदर आहे. जर कुणी असेल बारामतीमध्ये आणि ज्यांना घ्यायचं आहे तर त्यांनी अवश्य शॉपला भेट द्या. हे पहा, खूप सुंदर असं पॉलिश आहे याचं. तुम्ही हेही घेऊ शकता. खूप छान पॉलिश आहे. पॉलिशच्या बाबतीत निवांत राहा आणि बुकिंग करा. बुकिंग फास्ट करायचं आहे. एक आणखीन वेगळा एक पॅटर्न आलेला आहे आपल्याकडं मंगळसूत्राचा, मी तुम्हाला दाखवते. खूप फॅन्सीमध्ये हा मंगळसूत्र मोडतो. ही चैन तुम्हाला हवी तेवढी लावता येते. आत्ता छोटी आहे पण ही चैन तुम्हाला हवी तेवढी लावता येते. ह्या दोन वाट्या आणि इथं मध्ये हे असं डिझाईन दिलेलं आहे. खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे, तर हेही तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये हे असं एक आलेलं आहे डोरलं आणि हे बघा, हे खूप सुंदर आहे. क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही बिनधास्त राहा आणि बुकिंग करा.
अंकिता क्रिएशन, तांबेनगर, बारामती, सुभद्रा मॉलच्या बॅक साईडला आपलं शॉप.
हॅलो मैत्रिणी, आपण आत्ता आहे तांबेनगरच्या सुभद्रा मॉलच्या बॅक साईडला अंकिता क्रिएशन. हा उत्तम असा कॉडसेट आहे. याच्यामध्ये रेड कलर आहे, pure cotton, mobile pocket, plus M size, XL size आणि XXL size. यामध्ये दोन कलर आहेत. त्यामध्ये एक येलो, हा डार्क येलो, लाईट येलो आणि हा ग्रीनिश येलो. याच्यामध्ये दोन्ही पीस अवेलेबल आहे, एल आणि याच्यामध्ये आपल्याला मोठा कलर 6 येलो, लग्न सराईसाठी स्पेशल, हळदीसाठी स्पेशल, हळदीसाठी स्पेशल असलेला येलो कलर नंबर 6.
दोन्ही धर, दोन हातात.
बल्ले बल्ले ड्रेस. त्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहे. यामध्ये मिरर वर्क आहे, गोटापत्ती वर्क आहे, कॉलर, नेक कॉलर आहे, फुल पॅन्ट, स्लीव्स, सलवारला खाली बलून सलवार आहे आणि स्लीव्ज मध्ये आपल्याला दोन्ही साईडला मिरर सिल्क आहे, त्यामुळं मिरर डिझाईन केलेला आहे, गोटापत्तीचं डिझाईन आहे, बॅक साईडला प्लेन आहे आणि फुल कम्फर्टेबल आणि छान. डार्क गुलाबी राणी कलर, ऑफिस कॉलर आणि मस्त fitting structure, A line colour, A line look. Hello, यातला दुसरा कलर अफगाणीमध्ये सेम पॅटर्न, सेम डिझाईन, फक्त कलर वेगळा, वांगी कलर. यामध्ये फुल स्लीव्ज येतील. आपण मगासपासून हाफ स्लीव्ज बघितलेले, आता फुल स्लीव्ज, फुल छान पॅटर्न, सेम लेगीज पॅटर्न, सलवार मोठी आहे आणि कॉलर मिरर वर्क असलेले दोन्ही ह्या साईडला आपल्याला पॉकेट्स दिलेले आहेत. कम्फर्टेबल फिलिंग, वांगी colour. Number 4, lovely green, silent green, पिस्ता, silent.
पिस्ता पिस्ता.
Number 4, lovely pink. Number 3.